वणी सप्तशृंग गडावर देवीच्या दर्शनासाठी जाणाऱ्या भाविकांच्या गाडीला अपघात. छोटा पिकअप दिनांक 27 मे 2025 रोजी सकाळी 10:30 वाजेच्या दरम्यान रस्त्याच्या बाजूला असलेल्या 15 फूट चारीत कोसळला. गाडीत एकूण 25 प्रवासी होते. त्यातील 14 जण जखमी असून त्यात 3 बालकांचा समावेश आहे. सर्व प्रवासी हे सटाणा तालुक्यातील दोधेश्वर परिसरातील कोळीपाडा येथील आहेत. चालकाचा गाडीवरील ताबा सुटून सदर गाडी चारीत गेल्याचे प्रवाशांनी सांगितले. जखमींचे नावे सोनाबाई जाधव, सुनीता गणपत लवारे, सीमा कावळे, शिवानी गायकवाड, शिवानी मनोहर पवार, वर्षा गायकवाड, शीतल रामदास गायकवाड, ज्ञानदा पवार, अभिजित शंकर गायकवाड, शंकर खंडू गायकवाड, ज्योती रामदास गायकवाड, सीताबाई पवार, शुभम वामन गातवे, यश अर्जुन घोडे. सर्व जखमींना वणी ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. ग्रामीण रुग्णालय वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर सोनाली गायधनी, डॉक्टर राहुल पटाईत यांच्यासह वणीतील खासगी doctor Anil Shelke, doctor Viram Thakare, doctor Soham Chandole यांनी तात्काळ सरकारी दवाखान्यात धाव घेत जखमींवर उपचार केले. 14पैकी 3 जण गंभीर असून त्यांना अधिक उपचारासाठी पुढे पाठवण्यात आले आहे. वणीत उपजिल्हा रुग्णालयाची गरज असल्याची मागणी गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे. उपजिल्हा रुग्णालय दिंडोरी येथे मंजूर झाले असून तेथून नाशिक जिल्हा रुग्णालय फक्त 25 किलोमीटर असून रुग्ण दिंडोरीत न थांबता सरळ नाशिकला जातात. तसेच अपघाताचे मुख्य ठिकाण सप्तशृंग गड व सापुतारा रोड असून तेथून वणी ग्रामीण रुग्णालय हे मध्यवर्ती व जवळ असून येथेच उपजिल्हा रुग्णालयाची गरज असल्याची स्थानिकांची मागणी आहे.